Healthcare इक्वालिटीबद्दल बोलूया. सगळ्यांना एक समान आरोग्य सेवा. कन्सेप्ट तसा भारी आहे, सध्या रियालिटीपासून थोडंसं दूर आहे. टेक्निकली प्रत्येक व्यक्तीला एक समान हेल्थकेअर मिळालं पाहिजे, इररिस्पेक्टिव्ह ऑफ the background. म्हणजेच कोणी एखादा भारी बिझनेसमॅन असू दे, स्वतःला मोठं समजणारा एखादा ऑफिसर किंवा मंत्री असू दे किंवा आमच्या गावातला भारी शेतकरी असू दे, माझ्या आजीला पण सेम भारी हेल्थकेअर मिळालं पाहिजे. सगळ्यांना एकसारखीच ट्रीटमेंट, औषधं आणि क्वालिटी डॉक्टर्स मिळाले पाहिजेत. ग्रामीण भाग असू दे, खेडापाडा असू दे किंवा मुंबईचं गजबजलेलं डाऊनटाऊन असू दे, ते फॅन्सी स्टारबक्सवालं कॉर्पोरेट हॉस्पिटल असू दे किंवा सरकारी हॉस्पिटल असू दे किंवा पी एच सी असू दे, सगळे काका, मामा, मावशा, आई, बाबा, भाऊ, बहीण, तात्या, दादा, मोठे साहेब, भारी साहेब, गव्हर्नर, कमिशनर, मंत्रालय, सूत्रालय, सगळ्यांना एक समान आरोग्यसेवा शक्य आहे का? गरिबांना ट्रीटमेंटसाठी कर्ज घ्यायला लागतात का? गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये चांगली ट्रीटमेंट मिळते का? एक बेसिक स्टँडर्ड पाहिजे, जे बेसिक मिनिमम अमेरिकन किंवा युरोपियन स्टँडर्डपेक्षा चांगलं पाहिजे. आरोग्याची समानता ही सरकारी जबाबदारी आहे. Equal healthcare is your right, not a luxury.